तोंडात टाकताच विरघळणारा, मस्त मऊ पण घट्ट असणारा हा खरवस बनवायला खूप सोपा आहे, पण यातील दुधाचे, चिकाचे आणि गुळाचे प्रमाण योग्य पाहिजे तरच हा खरवस मस्त घट्ट आणि मऊ बनतो. हा खरवस बनवताना आपण जो चीक वापरतो तो ओरिजिनल आहे का हे कसं ओळखायचं आणि त्यामध्ये दुधाचं किती प्रमाण वापरायचं याचं परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे. त्यामुळे अगदी पहिल्यांदा जरी खरवस बनवत असाल तर असा मस्त परफेक्ट खरवस बनवून तयार होईल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हा घट्ट खरवस बनवण्यासाठी सर्वात प्रथम एका मोठ्या पातेल्यामध्ये मी 2 लिटर पाणी ॲड केलं. हे पाणी गरम होण्यासाठी लो फ्लेमवरती बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत एका छोट्या पातेल्यामध्ये म्हैशीचा कोवळा 4 वाट्या चीक घेतला. तर हा चीक किंवा दूध म्हैस व्यायल्यानंतर पहिल्या दिवशी जे दूध मिळतं ते हे दूध आहे. हे दूध अगदी घट्ट असतं. या चिकामध्ये पळी बुडवल्यानंतर या पळीवरती एक पातळ असा थर तयार होतो, म्हणजे ही ओरिजिनल चीक आहे. आता या ओरिजिनल 4 वाटी चिकामध्ये मी नॉर्मल 5 वाटी दूध ॲड केलं आणि ज्या वाटीने दूध आणि चीक मापून घेतला त्याच वाटीने 2 वाट्या खिसलेला गूळ ॲड केला. आता हा गूळ या चिकामध्ये आणि दुधामध्ये चांगला विरघळून घेऊ. तसेच हा जो चीक आहे तो गावी अगदी ओरिजिनल मिळतो, पण शहरामध्ये यामध्ये दूध किंवा पाणी मिक्स करून देतात. त्यामुळे हा चीक जर पातळ असेल तर आपण जे दुसरं नॉर्मल दूध वापरलं त्याचे प्रमाण थोडं कमी करावं लागेल, कारण यामध्ये नॉर्मल दूध जास्त झालं तर खरवस अगदी पातळ बनतो. आता गूळ चांगला वितळल्यानंतर यामध्ये 1.5 चमचा सुंठ आणि वेलचीची पावडर ॲड केली. तसेच तुम्ही या खरवसमध्ये जायफळही वापरू शकता, मी वापरलेलं नाही. या खरवसाला खूप उष्णता असते, उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही जिरे पावडरही वापरू शकता. आता या चिकामध्ये आणि दुधामध्ये गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि इकडे पातेल्यामध्ये जे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं तेही चांगलं गरम झालं आहे. या पाण्यामध्ये एक स्टँड ठेवलं आणि स्टँडवरती खरवसच्या दुधाचं पातेलं ठेवलं. तर या खरवसच्या चिकामध्ये दूध मिक्स करूनही किती दाटसर दूध आहे तुम्ही बघू शकता. आता सर्वात शेवटी यामध्ये तुम्ही केसरही घालू शकता आणि यावरती एक झाकण लावायचं आणि वरून मोठ्या पातेल्यावरती दुसरं झाकण लावायचं आणि हाय फ्लेमवरती 15 मिनटं ठेवून द्यायचं. आणि 15 मिनिटांनंतर गॅस बंद केलं आणि यावरचं जे झाकण आहे ते लगेच काढलं नाही तर खरवस पूर्णपणे थंड झाल्यानंतर म्हणजे जवळपास 3 ते 4 तासानंतर यावरील झाकण काढलं आणि खरवस तुम्ही बघू शकता मस्त घट्ट आणि मऊ लुसलुशीत बनला आहे. तसेच या खरवसावरती बघा अजिबात पाणी नाही, त्याचबरोबर वड्याही खूप छान पडतील इतका घट्ट बनला आहे आणि मस्त जाळीदारही बनला आहे. तर या खरवसासारख्या रेसिपी फक्त गावी आल्यावरच भरपूर खायला मिळतात. मला हा खरवस खूप जास्त आवडतो. तुम्हालाही आवडत असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.